नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी पदाच्या बत्तीस हजार चारशे अडतीस जागा भरण्यासाठी आपण पाहिलं असेल की गेल्या महिन्यात जाहिरात आली होती. त्या जाहिरातीसाठी आता रेल्वेकडून जी ॲप्लिकेशनची मुदत आहे ती सुद्धा वाढवण्यात आली आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता अशी माहिती मिळत आहे की सेंट्रल रेल्वेचं जे पत्रक आहे ते मी आपल्यासोबत ओपन करत आहे. यामध्ये आपल्याला अशी माहिती मिळत आहे की आता आपल्याला पहिले जे अप्लिकेशन करायचं ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा होता. ती तारीख आता अपडेट होऊन एक तीन दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. तर आपण एक तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्याचबरोबर closing date and time for application fee payment after closing date of online application म्हणजे फीचं पेमेंट आहे ते तीन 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 मार्चपर्यंत आपण करू शकणार आहात. Date and time for modification window for correction in application form with the payment of modification fee ही चार तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. आपण याची माहिती घ्यायचं आहे. तर चार तीन ते तेरा तीन याच्या दरम्यान आपण हे मॉडिफिकेशनसुद्धा करू शकणार आहात. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांना आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर आर आर बीच्या वेबसाईटवर जायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन हा अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी आम्ही सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवला आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर आपल्या माहितीमध्ये मी सांगतो की यामध्ये आपल्याला ग्रुप डी पदाच्या जसे की ट्रॅकमन, पॉईंट्समन अशा भरती आलेल्या आहेत आणि यामध्ये आपल्याला बत्तीस हजारपेक्षा जास्त जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जी आहे ती आहे दहावी प्लस किंवा I T I. दहावी जर आपण पास असाल तरीसुद्धा ॲप्लिकेशन करू शकता किंवा I T I असेल तरीसुद्धा ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर त्यामुळे आपण जाहिरात व्यवस्थित ओपन करायची आहे, लिंक डिस्क्रिप्शन देत आहे मी. त्यानुसार आपण ॲप्लिकेशन करत असताना जाहिरात वाचल्यानुसार किंवा जाहिरातमध्ये दिलेल्या माहितीनुसार ॲप्लिकेशन पूर्ण प्रक्रिया करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवला असून त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर आपण अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि सरकारी नोकरी मिळवण्याचं आपलं स्वप्न हे दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होणार आहे याची आपण अपेक्षा करायचं आहे किंवा यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तर मित्रांनो, ही रेल्वे भरती आतापर्यंतच्या वर्षातील सर्वात मोठी भरती असून यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम याची माहिती आम्ही सविस्तर व्हिडिओमध्ये दिल्या. जाहिरातमध्ये जाऊन आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण ती लिंक पाहायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद.